संध्याकाळ सर्वांना. मी आलोय कांद्याला खाया घालायला. युरिया टाकायचा चाललाय. महिना झाला कांद्याला.
मी म्हणा की तुमची लाडकी चालली तिकडे शेतकरी कन्या.
हा, शेतकरी कन्या चालली तिकडे युरिया घेऊन. हा, कांद्याला युरिया टाकणं, आता पाणी देऊन औषध मारायचे. गवतावलं आपलं गवत जाणार. आणि आता एक महिना झाला कांद्याला.
चाललोय आम्ही घरी. झालं बघा खायला घालून, थोडंसं राहिलंय, आप्पा घालते ते. आता ह्यांना बाजारला जायचे. आज शुक्रवारचा आमच्या इकडला बाजार असतो, तर हे चालले तर बाजारला पटकन जाऊन त्यांना जायचंय. परत उशीर होईन मग व्यवस्थित भेटत नाही बाजार, सगळं मग राहिलेला माल असतो फक्त, त्याच्यामुळं मग लवकर जायला लागतं, व्यवस्थित सगळा चांगला माल भेटतो. त्याच्यामुळे थोडंसं लवकर गेल्यानंतर आता पैसे देऊन कसलं पण आणायचं ते परवडत नाही, त्याच्यामुळं मग थोडंसं जावं म्हणलं लवकरच. पण हे पोरगं पण ओरडत होतं, त्याला पण जायचंय. बघ आता काय करताय ते. हे बघा आमचा महिन्याचा कांदा झाला, ह्यांनी तर सांगितलंच तुम्हाला. आम्ही ह्याला युरिया आणि झिंक सल्फेट हे औषधं आता टाकले खतं, बघू आता कसा येतोय. आणि आता पाणी देऊन का नाही तणनाशक मारलं का नाही मग ह्याच्या हे झालं, कारण तण लय उगवलंय, खूप गवत आलंय यामध्ये.
गवतावलं औषध म्हणलं मी.
<laughs> हा तुम्ही म्हणलं गवताला औषध असं द्या घेऊन, त्याला काय होतंय. साध्या माणसांना साधं सगळं सांगितलेलं ते प लवकर समजतं आहे का नाही, असं सांगितलेलं समजत नाही. शेतकऱ्याचा पसारा एक लय मोठा असतोय बघा, काय करता त्या पसाऱ्याशिवाय तर सतनागत शेतकऱ्याला. हे बघा आमचा पसारा <laughs> चाललाय घरी, युरिया घालून निघालो घरी आता.
तर बांधला का त्यातला दुसरा ह्याचा बारकाट?
हो तरसाळ ना, हो आणले की, चाललोय आता घरी आम्ही.
हा, चल.
हे बघा कसं बसलंय, चाललोय आम्ही. थंडीने सगळे तोंड फुटले ती पोरांची, आमची सुद्धा रानात त्या मातीने ह्यानी, परत अजून थंडी खूप होती त्याच्यामुळे लय बेकार झाली या. गाडीच्या आवाज नाही ऐकायचं का त्यांना म्हणलं ऐकायचं येईल का नाही तर गाडी बंद करा थोड्या वेळ. एक तर व्हिडिओ राहिला सकाळपासून काम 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 करून काय राहिला व्हिडिओ. मका सोलायची होती तिकडे गेलतो, नंतर येऊन ह्याला जेवायला घातलं, परत जेवून इकडं आणलं, एवढं खाया घालून मग उद्या पाणी ना आम्हाला कॅनलचं, तर ते भिजवायचं, परत उद्या ही कामाला वगैरे जातील, त्याच्यामुळं मग आज खाया घालून घालून घेतलं. परत आपण एकट्याला पण लोड पडतो घरी असल्यावर, त्याच्यामुळं झाला आता खाया घालून. चला जातो आता घरी, बाय बाय. व्हिडिओ छोटासाच झाला पण कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आपल्या शेतकरी जोडीला लाईक करत जावा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला नवीन असाल तर. हे बघा हे कसं पिसा तरसलं या, पटकिनी घरी चला म्हणतंय, कसं बघतंय या. तर चला बाय बाय, भेटूया उद्याच्या नेक्स्ट व्हिडिओ. उद्या थोडासा मोठा काढूयात.
मागं पुढे बसतो, पुढे बसतो पुढं.
बाय बाय सर्वांना, टेक केअर.
मम्मी मम्मीला बसायची मागं म्हणजे.
व्हिडिओ बघा बरं का आपले सर्व शॉर्ट व्हिडिओ, लॉंग व्हिडिओ सगळे बघा, कसे वाटतात ते नक्की सांगा. Bye bye.